बघा, ह्या आपली दुधाची जी मलई असते, साय असते, त्या सायपासून तूप कसं बनवायचं झटपट ते मी तुम्हाला दाखवते. तर ही साय मी ह्या टोपामध्ये घेतलेली आहे आणि ही रवी आहे. ह्या रवीने आता मी हे घुसळत आहे. तर हळूहळू घुसळून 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 असा चक्का तयार होतो, लोणी तयार होते ह्याचं. तर हे लोणी जिथपर्यंत ह्याच्यातून दूध बाहेर पडेल, म्हणजे दू जे राहिलेलं दूध असते त्याला साईला, ते बाहेर पडेपर्यंत हे घुसळायचं असते. असं बघा, हे असं घुसळायचं, हे घुसळत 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 आता बघा ह्याच्यातून दूध बाहेर पडायला लागलेलं आहे, दूध सुटं व्हायला लागलेलं आहे ह्याच्यातून. हे असं दूध सुटं होते बघा, हे बघा कसे दूध सुटं व्हायला लागले. आणि हा हा जो गो ह्याचा लोण्याचा गोळा आहे, हा गोळा एकत्र झालेला आहे आणि दूध मोकळं होत चाललेलं आहे बघा. त्या साईपासून ते दूध मोकळं होत आहे आणि हा लोणीचा गोळा जो झालेला आहे तयार, हा गोळा वेगळा झालेला आहे. हा गोळा जो असतो ह्याचंच आपण गॅसवर ठेवून तूप काढायचं असते. बघा ह्याच्यात हे हा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे आणि हे दूध बाहेर पडलेलं आहे बघा. हे दूध घ्यायचं नसते, फक्त हा लोण्याचा गोळा आहे हा घ्यायचा असतो. ह्याच्यात परत पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून हा स्वच्छ असा लोण्याचा गोळा धुवून घ्यायचा आहे आणि मग तूप काढायचं आहे. हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे प्रोसेस कशी आहे ती. हे जर तयार झालेला आहे चक्का, म्हणजे हा गोळा लोण्याचा, त्याच्यामध्ये मी हे पाणी घालते, एवढं स्वच्छ धुवून घेते ते आता. आणि मग ते पाणी आणि दूध जे झालेलं असते तर बाहेर निघालेलं असते, हे पूर्ण काढायचं असते आणि फक्त लोण्याचा गोळाच घ्यायचा असतो आणि तो आपण गॅसवर ठेवून मंद आचेवरती तो आपण त्याचं तूप काढायचं असते. तर <clears throat> हा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे बघा, जरा कसा स्वच्छ लोण्याचा गोळा झालेला आहे बघा. हा बघा कसा छान आणि दूध सगळं मोकळं झालेलं आहे बघा. तर हे आता आपण लोणीच फक्त घ्यायचं आहे आणि दूध बाहेर काढून आपण फक्त हे लोण्याचाच तूप काढायचं आहे. बघा हे आपल्याला आता लोणी तयार झालेलं आहे. हा बघा, हा आपला हा हा जो लोण्याचा गोळा आहे हा पूर्ण एकदम मोकळा झालेला आहे आणि ह्याच्यातून जे हे दूध निघते हे आपण अजूनही काढायचं आहे. आणि आता हे आपण गॅसवर ठेवून ह्याचं तूप काढायचं आहे. हे बघा, हे एवढं दुधाचं लोण्याचा गोळा निघालेला आहे साईचा. तर आता आपण हे गॅसवर ठेवूया. बघा आता हे लोणी आपण गॅसवर बघा ठेवलेलं आहे आणि असं हे हळूहळू असं पातळ होणार आणि पातळ होत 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 ह्याचं हे तूप निघणार आहे. बघा कसं पातळ झालं हे, आता हे पातळ होत चाललेलं आहे बघा. हे बघा, हे लोणी कसं पातळ होत चाललेलं आहे हे बघा. आणि ह्याचंच हे तूप निघणार आता, साजूक तूप छान अगदी कळीदार असं साजूक तूप निघेल आता ह्याचं, जेवढं निघेल तेवढं. बघा हे कसं छान आता पातळ होत चाललेलं आहे. तर बघा हे आता आपलं तूप तयार झालेलं आहे बघा, सगळं ही साय होती त्याचं तूप झालेलं आहे बघा, कशी छान छानपैकी एकदम अगदी पातळ आणि कसं स्वच्छ तूप तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण असं नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आवडले आणि मला कमेंटमध्ये सांगा मी तूप कसं काढलं ते, माझं चू चुकीची पद्धत आहे की बरोबर आहे ते तुम्ही सांगा कमेंटमध्ये. चला तर मग इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. धन्यवाद.